नमो नमः. मी ॲस्ट्रो गायत्री जोशी. आजचा जो विषय आहे तो आहे गीता जयंती. 1 डिसेंबरला गीता जयंती आहे. मार्गशीर्ष महिन्यातील एकादशीला आपण गीता जयंती साजरी करत असतो. गीता म्हणजेच काय, तर महायुद्धाच्या रणांगणावर थकलेल्या आवाजात अर्जुनाने मला नाही होणार असा शब्द वापरल्यानंतर एक शस्त्राप्रमाणे फक्त अर्जुनासाठी नाही, आपल्या सर्व जनकल्याणासाठी दिलेलं एक शस्त्र, जे प्रत्येक प्रॉब्लेमवरचं उत्तर आहे, प्रत्येक प्रश्नाचं एक उत्तर आहे. अर्जुन थकलेला, मला नाही जमणार असं बोलला, तेव्हा श्रीकृष्ण म्हणालेत, जे होतंय ते चांगल्यासाठी, जे होणार आहे ते सुद्धा चांगल्यासाठी, जे करतोय ते सुद्धा चांगल्यासाठी. नक्कीच अर्जुनासारखी परिस्थिती आपली सुद्धा आलेली असते. मग या गीता जयंतीच्या दिवशी तरी आपण या गीतेचा रस जो आहे तो घेऊन आपल्या जीवनात जसे की संकट, अपयश, निराशा, पैशासाठी ताण, सगळ्या गोष्टींचा जो ताण आहे तो गीता वाचल्यानंतर तुम्हाला नक्कीच मार्ग देईल. म्हणून 2 मिनिटं डोळे बंद करून या दिवशी आपल्याला म्हणायचंय, हे श्रीकृष्णा, मला गीतेतून असा बोध कर, असा मार्ग दाखव जो माझ्या अडचणींवर मात करेल. नक्कीच आपण या गीता जयंतीला गीतेचं श्रवण अथवा गीतेचं पठण करायला हवं. नमो नमः.